ह्याची कहाणी म्हणजे अशी काही त्या पंचवटीपासून चालू होती.
ज्याने आपला देह भगवंतासाठी समर्पण केला, शेवटच्या क्षणापर्यंत राम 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 असाच उच्चार करत आणि रामप्रभूची वाट पाहत होता तो पक्षी. कोण तो पक्षी? अर्थात जटायू. आणि तो पक्षी वाट पाहत असताना प्रभू रामचंद्र तिथपर्यंत आले ज्या ठिकाणी तो आणि जटायू होता. आणि त्या ठिकाणी प्रभूच्या आणि मांडीवर त्यांनी आपला राम राम शेवटच्या श्वासापर्यंत म्हणत आणि त्यांनी आपला देह सोडला.
येडशी रामलिंग घाट अभयारण्य इथून सुरुवात.
तेच हे ठिकाण म्हणजे रामलिंग मंदिर येडशी आपण ही ठिकाणात आपण पाहत आहोत.
वानरसेना भरपूर सांगितलं.
आपण त्या मंदिराकडे आता जात आहोत. अभयारण्य भोवताली आहे.
रस्ता जाण्याकरता खाली पायऱ्या आहेत.
आता आपण पायऱ्या उतरत आहोत. आपण पायऱ्या जात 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 आपण आता आणि त्या मंदिराकडे जाणार आहोत, ज्या ठिकाणी रामप्रभूने स्वयंभू आणि लिंग स्थापन केले आहे. रामलिंग ते स्थानी लिंग पाहायचं आहे. तसेच रामप्रभूने एक बाण मारून त्या ठिकाणी एक स्रोत निर्माण केला आहे, तो पण आपल्याला पाहायचा आहे. अर्थात रामकुंड ते पण पाहायचे आहे. आणि जटायूची ज्या ठिकाणी समाधी आहे ते ठिकाण पण आपल्याला पाहायचं आहे. आणि आपण हे तिन्ही ठिकाण आपण पाहणार आहोत. आपण पायऱ्या उतरून आता त्या मंदिराकडे आपण जात आहोत. हे खोल दरीत ठिकाण आहे. अगदी दम लागतो पायऱ्या चढून वर येताना.
पूर्ण दरीसारखा प्रकार आहे, पूर्ण दरीच झाली इथं, भरपूर खोल खोल आहे, वरी पूर्ण डोंगरच आहे.
खूप खोल दरीत पहा मंदिर, अगदी सुंदर मंदिर आहे. अगदी नयनरम्य ठिकाण, फार सुंदर ठिकाण आहे. खोल दरीमध्ये मंदिर हे समोर. आणि आता आपण रामलिंग मंदिरामध्ये आणि जाणार आहोत.
श्री रामलिंग प्रसन्न.
श्री रामलिंग प्रसन्न भोवताली संपूर्ण अभयारण्य.
आपण आतमध्ये प्रवेश करतो आहोत मंदिरामध्ये.
आपण मंदिरात प्रवेश करत आहोत. आपण गाभाऱ्यामध्ये जात आहोत आता. मंदिराचा मुख्य गाभा हे मंदिर आहे. समोर यज्ञकुंड आहे. कुठलं हवन वगैरे काही कार्य असतील तर या ठिकाणी यज्ञ वगैरे करतात, त्याकरता हे हवनकुंड तयार केले आहे. मंदिर पुरातन स्वरूपाचं आहे. त्याला नवीन आता काही केलेले आहे, पण तसं पाहता मंदिर पुरातन मंदिर दिसतं इथे. या ठिकाणी मंदिरामध्ये जात आहोत. हे मंदिर आहे रामलिंग मंदिर. स्वयं रामप्रभूने हे लिंग स्थापन केले आहे. नमः पार्वती पते शिव हर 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 महादेव. रामलिंग भगवान की जय. फार सुंदर ठिकाण.
प्रत्यक्ष रामप्रभूने स्थापन केलेले आहे
हे स्वयंप्रभू रामचंद्राने हे स्थापन लिंग केलेले आहे. येडशी येथील रामलिंग मंदिर येडशीपासून जवळच मंदिर असणार हे आहे.
वा, प्रभू रामचंद्र भगवान की जय. या ठिकाणी पुजारी रामलिंगाची पूजा करतायत, अभिषेक सांगतायत. आता आपण रामकुंडाकडे जात आहोत. इथून खाली मंदिराला लागूनच रामकुंड आहे. रामप्रभूने या ठिकाणी एक बाण मारला होता आणि या ठिकाणी पाणी कुठून येतं कळत नाही, अखंड आणि वरतून झरा चालू असतो.
धबधबा इथं समोर पाहतो.
हे कुंड आहे, रामकुंड. वरतून पहा, पाणी धबधबा इथून वाहतोय.
हे रामलिंग ठिकाण.
पाणी डोंगरातून कुठून पाणी येतंय हे माहीत नाही. इथली माहिती आपल्याला तेवढी माहीत नाही, परंतु आपण आता या ठिकाणी एक समोर बाबा आहेत, त्यांना आपण ही माहिती विचारूत. ते बाबा आपल्याला पूर्ण सांगतील की ही जटायूची समाधी या ठिकाणी आहे. जटायू आणि रामप्रभूचा कसा संबंध आला, तर जटायूला आणि कोणी मारलं, का मारलं,
हे समोर लिंग लिंग रामलिंग, त्यासमोरच हे नंदी आणि ही जटायूची समाधी.
नेमकं काय प्रकार घडला होता, रामायणाचा भाग ऐका.
हे ह्याची कहाणी म्हणजे अशी काही त्या पंचवटीपासून चालू होती.
बरं.
पंचवटीपाशी वनवासाला आल्यानंतर तिथं ते स्थायी झाले, म्हणजे तिथं कुटी करून राहत होते प्रभू रामचंद्र, सीतामाता आणि लक्ष्मण.
कोण? बरं.
आणि परत त्यांना hanuman भेटले.
हं,
बर त्या तिथं असताना हे रावण इथं सूडबुद्धीने येऊन तिथून कपट करून सीतामाते हरण करून येत होते.
हं, हं,
हा दंडकारण्य मार्ग पुष्पक विमानातून येत असताना वाटत अलीकड हे जटायूचं एक अस्तित्व होतं तिथं, तिथं सगळे जटायू.
हं, हं,
मग ते जटायू हे रामाचे मिस म्हणजे खास भक्त.
हं.
त्या भक्ताच्या कानावर हा आवाज आला आरडाओरड त्यांची. आरडाओरड आल्यानंतर ते त्याच्या मागं लागले तिथून रावणाच्या.
बरोबर.
तो हितपर्यंत त्याला घाई करून परेशान करून शेवटी तिथे उतरले विमान. तिथे शेवटचं युद्ध इथं झालं.
बरं. अच्छा.
इथं झालं तर तिथं ते पैर छाटल्यानंतर ती खाली कोसळल्यानंतर राम राम फक्त त्यांच्या मुखातून येत होतं.
हं,
हे मग शोध घेत घेत हे येत होते. त्यांच्या कानी हा आवाज पडला. आवाज पडल्यानंतर ते इथं आल्यानंतर पाहिलं तर समोर दृश्य. मग ते दृश्य पाहिल्यानंतर त्यांनी त्याला विजी केलं. तर त्यानं त्यांना सांगितले की सीतामातेला घेऊन ह्या दिशेने दक्षिण दिशेने गेलेला आहे. मग तो नंतर त्याला पाणी वगैरे प्यायचं होतं, मागं बाण मारून पाणी काढलेली गुफा आहे अखंड, ती काय 12 महिने धार आहे सारखीच, आतून येतं कुठून तरी पाणी पाजलं वगैरे.
हं. ते रामकुंड. हां हां.
नंतर त्या मांडीवर त्यांचे प्राण सोडले त्यांचं. मग परत इथं सगळं पूर्ण करून 3 दिवस इथं थांबले. मग त्यावेळेसच ते इथलं वातावरण तसं होतं,
हं.
ते आहे ते पोस्ट तसं होतं इथं पहिलं काही नव्हतं.
बरोबर. हां.
त्याच्यानंतर ते सगळं करून मग मार्गस्थ झाले, दक्षिण दिशेला गेले.
म्हणजे जटायूचा इथं जटायूचा हे झाला, वध इथं झाला समजा.
आणि इथं सगळं आहे, इथं आहे या नंदीच्या पाठीमागून आहे बघा जटायूचं, तिथं ती समाधी आहे.
नंदीच्या पाठीमागे इथं जटायूला मारलेलं. अच्छा अच्छा, ती जटायू समाधी का?
मग त्यांचं स्मरण सगळ्याला व्हावं म्हणून हे शिवलिंग त्यांनी हाताने तयार केलं.
रामप्रभूने स्वतः हाताने तयार केलेलं शिवलिंग हे.
हां,
बरं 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 बरं
हेच स्मरण खास तर वैशिष्ट्य हे.
बरोबर.
मग ह्याची आठवण लोकांना कशी व्हावी किंवा भाविकाला कशी व्हावी म्हणून हे शिवलिंग तयार केले ह्या निमित्तानं, तरी ह्यांची आठवण होत राहते.
हां हां हो, बरोबर. होतेच आहे.
आता आपण ज्या ठिकाणी जटायूचे पंख रावणाने कापले ते ठिकाण पाहणार आहोत आपण.
या ठिकाणी
हे ठिकाण.
हेच ठिकाण ज्या ठिकाणी जटायूचे पंख छाटले होते, इथून त्या आपण आता मंदिर पाहिलं तिथपर्यंत जटायूने आणि रावणाचा पाठलाग केला.